अहिल्यानगर जिल्ह्यामधील नेवासा तालुक्यामधील श्री क्षेत्र Shanishingnapur या ठिकाणी आज श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस आणि तोही शनी अमावस्या आल्यामुळे या दिवसाला अधिक महत्त्व प्राप्त झालंय. शनी अमावस्या निमित्त शनी दर्शनासाठी भाविकांनी शनी मंदिरामध्ये गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. अमावस्येनिमित्त रात्रभर मंदिर प्रशासनाकडून दर्शनासाठी मंदिर खुलं करण्यात आलं होतं. होणाऱ्या गर्दीचा अंदाज पाहता सर्व शनी भक्तांना शनिदेवाचं दर्शन घेता यावं याकरता शनी चौधरा बंद ठेवण्यात आलेला आहे. येणाऱ्या भाविकांसाठी कोणताही गैरप्रकार गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर प्रशासनाच्या वतीनं सर्व सोयी करण्यात आल्या आहेत. Shanishingnapur येथील आढावा घेतलेला आहे आमचे अहिल्यानगरचे प्रतिनिधी प्रसाद शिंदे यांनी.
देश विदेशामध्ये प्रसिद्ध असलेलं अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात असलेलं श्री क्षेत्र Shanishingnapur या ठिकाणी श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस आणि शनी अमावस्या या निमित्ताने भाविकांनी गर्दी केलेली पाहायला मिळते. शनी अमावस्या निमित्त भाविकांना दर्शनासाठी शनी मंदिर रात्रभर खुलं करण्यात आलं होतं. तर गर्दीचा अंदाज घेऊन चौथऱ्यावरील दर्शन मंदिर देवस्थानच्या वतीने बंद करण्यात आल्याचं विश्वस्तांनी सांगितलं. शनी अमावस्येनिमित्त दर्शनासाठी 5 लाखापर्यंत भाविक येण्याचा अंदाज मंदिर विश्वस्तांनी दर्शवला होता. त्या अनुषंगाने चौथऱ्यावरील दर्शन बंद करण्यात आलं आहे. तसेच भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर प्रशासनाच्या वतीने पिण्याचं पाणी, आरोग्य व्यवस्था व महाप्रसाद याचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. शनिदेवाच्या दर्शनाने सर्व दुःखी नाहीशी होतात अशी भाविकांची भावना आहे. त्याच अनुषंगाने आज श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस आणि शनी अमावस्या जोडून आल्याने Shanishingnapur या ठिकाणी भाविकांची गर्दी पाहायला मिळते. भाविकांसाठी मंदिर प्रशासनाच्या वतीने सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्रसाद शिंदे, NDTV Marathi, Ahilyanagar.